सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. गोपीचंद पडळकर 50,000 मताधिक्याने निवडून येणार- चंद्रशेखर गोब्बी. जत येथे महायुतीचे उमेदवार गोपीचंद कुंडलिक पडळकर यांच्या प्रचाराची पदयात्रेची सुरुवात विठ्ठलनगर, रेणुकानगर, दत्त कॉलनी, शिर्के कॉलनी, प्रभाग 1 व प्रभाग 2 या प्रभागात मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पडळकरांना आमदार करण्यासाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रचार रॅली दरम्यान बोलताना चंद्रशेखर गोब्बी म्हणाले की,
सध्या जत विधानसभेचं बिगुल वाजले आणि सध्या आपल्यासोबत चंद्रशेखर गोब्बी साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारूया की सध्या काय नियोजन आहे आणि पडळकर साहेबांच्याबद्दल जी यंत्रणा चालू आहे, जी निवडणूक चालू आहे, त्याबद्दल साहेबांना विचारा. साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, सर्वांना नमस्कार.
काय वाटते साहेब, कशी यंत्रणा चालू आहे? पडळकर साहेबांना विजयी करण्यासाठी तुम्ही एक चंग बांधलाय, तुम्हाला काय वाटते, कसं कसं काय प्रतिसाद कसं मिळतो तालुक्यात?
नियोजन अत्यंत सुंदर आणि व्यवस्थित नियोजन चालू आहे. आमच्या नियोजनपेक्षा मतदारच निवडणूक हातात घेतलेले आहे. आमचं नियोजन म्हणजे काय, मतदारापर्यंत भेटणे, मतदारांना गोपीचंद शेटने काय काय काम केले सांगणे. मी आता तालुकापुरतं काय बोलत नाही, फक्त जत नगर परिषदेसाठी बोलतो. जत नगर परिषद होऊन 12 वर्ष झालं तरी अजूनपर्यंत नगर परिषदेची इमारत नाही आहे. ही खेदाचा गोष्ट आहे. आणि आपण 29 वर्षापूर्वी ते पाणी योजना आहे, त्या पाणी योजनेला पाणी पितोय, दूषित पाणी पितो, फिल्टर पाणी होत नाही आहे आणि सर्व जुना पाईपलाईन सगळं खराब झालेले आहेत आणि पाणी आठवड्यातून एक दिवस पाणी जतवासियांना मिळतोय. ही दुर्दैवाची बाब आहे. ज्यावेळी आम्ही शेठना ह्या गोष्टी लक्षात घातल्यानंतर एक प्रस्ताव तिथं पेंडिंग होता 80 कोटी रुपयाचा. त्यावेळी आम्ही शेठना मंजूर झाल्यानंतर त्या प्रस्तावाचा त्यांनी खुलासावर माहिती घेतले आणि दूर हात पडलेले प्रस्ताव त्यांनी हाती घेऊन महिन्याच्या आत आम्हाला जतवासियांना 78 कोटी रुपयाच्या नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर केले आहेत. त्यामुळे शेठचं जे एक काम करायचं पद्धत आहे ती आम्हाला आवडली असल्यामुळे आम्ही जतवासियांनी सगळ्यांनी एक आपण नवीन सुरुवात केलेली आहे. म्हणजे त्यांच्याकडे योजना, त्यांचं काम करण्याची पद्धत, ह्या डेव्हलपमेंट करायचं एक पद्धत त्याच्यामुळे आणि याकरता आम्ही शेठना विनंती केली आहे, विठ्ठलनगरमध्ये रोज नोकरीला जाणार आहेत, त्यांनी काम केल्याशिवाय त्यांचं पोटच भरत नाही. बरेचसे लोक धुणे भांडीला जातात, तिकडे तिकडे कामाला जातात. त्याकरता एखादा महिला उद्योग इथं उभा करून दिला तर विठ्ठल नगरमधील आणि आसपासमधील 1000 महिलांना उद्योगधंदा सुरू होईल. या उद्योगधंदा सुरू होण्याकरता मी शेठना वैयक्तिकरित्या विठ्ठलनगरमध्ये माझे फार जुने संबंध आहेत, त्यांच्याकरता शेठना मी विनंती करणार आहे. आणि आम्ही त्या कुठला तरी एक मोठा प्रकल्प महिलासाठी, गृह उद्योग, महिला उद्योग ह्या एक योजना आमच्या डोक्यात आहे आणि ती आम्ही नक्कीच आम्ही ती पदरात पाडून घेऊ.
सध्या विरोधकाकडे एक आरोप होतोय की गोपीचंद पडळकर या बाहेरचा उमेदवार आहे. तुम्हाला काय वाटतंय, कसं तुम्ही याकडे कसं बघताय?
बघा, उमेदवार बाहेरचं आतचाही प्रश्नच येत नाहीत.
हां.
आता तसं म्हणलं तर इंदिरा गांधी इटलीवरून आले, ते का आपण बाहेरचं म्हणायचं का?
हं,
बाहेर काम करणारा काम कुठं करतो ते काम आहेत. कुठेही कोणी आता आता कोणी आता जगताप साहेब सुद्धा बाहेरनं आलेत, ती सुद्धा सोलापूरवरून आले, मी सुद्धा तिकोंडीवरून आले.
हं,
म्हणजे असं प्रत्येकाने कुठं तर कुठं आपण काम करत राहतोय.
हां.
काम करत असताना होऊ शकतोय. आता मला काही वेळा स्थानिक जे विचारतात, गोपी साहेब का जतचं आहे का, ते तिकोंडीचे आहेत. तिकोंडी म्हणजे जत तालुक्यात आहे.
तालुक्यात आहे.
असं आपण एकमेकांनी संबंध घ्यायचा, फक्त विरोध करायचा म्हणून काहीतरी मुद्दा काढायचा म्हणून आपण करतात.
हां.
परंतु आपण एक त्यांचा महाराष्ट्रातील विधान परिषदेवर सध्या ते आमदार आहेतच, त्याच्यातून आणि त्यांनी खूप फंड दिलेले आहेत.
हं, हं.
आणि बाहेर बाहेर का म्हणायला गेलं आता राहुल गांधी केरळमध्ये उभारतात, असं काय बाहेरचं म्हणायचं काय गरज नाही.
बरोबर. हं.
पूर्वी बरेचसे नेते मंडळी, काँग्रेसचे नेते मंडळी सुद्धा तिकडून तिकडे उभारले, कोण पुण्याला उभारले होते, कोण बाहेर उभारले होते. असं काय आपण चर्चा करायचं काय फारसं हे नाही.
बरं. आता सध्या काही राजकीय नेत्यांच्या पायाखालची वारू सरकल्या, त्यामुळं समाजामध्ये काय असं असंतोष पसरवायचा प्रयत्न चालू आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हे बघा, आत्ताचे आम्ही जे प्रचारचं जर यंत्रणा बघितले, प्रचार करायचा पद्धत आणि त्यापेक्षा लोकांनी जे इलेक्शन हातात घेऊन गोपीचंद निवडून येण्याचे छंद बांधलेले आहेत, त्याच्यामुळे सगळे विरोधकांचा पायातला वाळू घसरलेले आहेत.
हां. हं, हं, हं,
त्यामुळे काहीतरी खोटं नाटे आरोप करायला लागलेत.
हं,
आपला विजय नुसता निश्चित नसून एक 50,000 मताधिक्याने भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून येणार आहेत जतमध्ये.
हं, हं,
त्यामुळे त्यांना अंदाज आलाय आता आम्ही काय निवडून येत नाही.
हं, हं.
मग काहीतरी काहीतरी युक्ती काढायचं, कुठलं तरी खोट्या क्लिप्स पाठवायचं, कुठंतरी काहीतरी म्हणजे हा बघा, प्रत्येक माणसाला काहीतरी चीड असतोय.
हां, हां.
आमच्या एका लिंगायत बंधूंना स्वामींनी काय बोलले त्याला चीड आला, ते मात्र क्लिपमध्ये आले नाही आहेत.
हं, हं,
त्याला तो उत्तरला उत्तर म्हणून प्रत्युत्तर केले.
हं,
त्यांच्याकडनं चूक झाली हे मान्य करू, कारण बोलायला नको होतं स्वामीजींना.
हं, हं,
परंतु त्याच्या अगोदर स्वामीजींनी त्याला काय बोलले याचा शहानिशा केल्यानंतर तो त्यांनी स्वामीजींनी मला अपशब्द वापरले, ते अपशब्द मी तुम्हाला ओपनली सांगू शकत नाहीत.
हं, हं.
आणि स्वामीजी तोंडातून असा अपशब्द येण्यास पण गरज नव्हते.
बरोबर. हां,
मग त्याचा ॲक्शनला रिॲक्शन झाले.
हां,
आता लोकांना कळतं आता काय म्हणजे इथं काय अपमान वगैरे काय नाही आहेत.
हां.
आणि त्यामुळे हे थोडं चालणारच.
हं,
इलेक्शनमध्ये कोणीतरी एकांवर आरोप करणार, प्रत्यारोप करणार, ही गोष्टी होत राहतात.
हं,
आणि याच्यातनं आपण समजून घ्यायचं. त्यांना आता थोडं संधी मिळेना, ते मागं पडायला लागलेत.
हं, हं.
मग कुठंतरी आपल्याला काहीतरी नवीन नवीन युक्त्या काढून त्यांच्या डोक्यात
म्हणजे नवीन नवीन युक्त्या काढायच्या त्यांच्या डोक्यात. हां. बरं. मग 100% पडळकर विजय होतील असा विश्वास आहे तुम्हाला?
101%.
101%. हो.